काय म्हणतात पुणे धंगेकर, जमीन चोर निघाला मुरलीधर.
सध्या पुण्यात एक मोठं आणि गंभीर प्रकरण गाजतंय आणि ते जास्तीत जास्त Ravindra Dhangekar यांच्यामुळे गाजलं जातंय आणि यामुळेच ते स्वतः अडचणीत आलेच आहेत, पण आता केंद्रीय मंत्री Murlidhar Mohol सुद्धा अडचणीत आले. शिवसेना शिंदे गटातून धंगेकर यांची हकालपट्टी होणार का अशी चर्चा सध्या सुरू आहे. महायुती असल्यामुळे हा सगळा गोंधळ सुरू आहे आणि हे जे प्रकरण आहे ते पुणेकरांच्या नैतिकतेसाठी आणि जैन समुदायाच्या धार्मिकतेसाठी खूप महत्त्वाचं आणि गंभीर आहे. आणि जास्तीत जास्त महत्त्वाचं आहे की पुणेकरांनी निवडून दिलेला लोकप्रतिनिधी त्यांच्याशी कितपत प्रामाणिक आहे. आता हे प्रकरण नक्की काय आहे आणि या सगळ्या प्रकरणात अशी कोणती अदृश्य शक्ती आहे जी हे सगळं घडवतंय हे पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. नमस्कार, मी तनय आणि आपण पाहताय न्यूज अनकटचं हॅशटॅग राजकारण. तर मुद्दा असा आहे की पुण्यातील जी जैन बोर्डिंगची जागा आहे त्या जमीन विक्रीचा व्यवहार बेकायदेशीररित्या करण्यात आला. जी जमीन दोन हजार पाचशे कोटींची आहे तिचा व्यवहार अक्षरशः फक्त दोनशे तीस कोटींना करण्यात आला. ही जमीन गोखले कन्स्ट्रक्शन कंपनीनं विकत घेतली आहे. धर्मादाय आयुक्तांनी सुद्धा या जमीन विक्रीस परवानगी दिली आहे आणि नंतर या व्यवहाराला स्थगितीही देण्यात आली आहे आणि आता यात अनेक घोटाळे समोर येत आहेत. त्यामुळे धर्मादाय आयुक्त, महापालिकेचे अधिकारी आणि त्यांना मदत करणारी अदृश्य माणसं पुरती अडकण्याची शक्यता आहे. यावरून अनेक आरोप प्रत्यारोप करण्यात येत आहेत आणि यात मुख्यतः जे शिवसेना शिंदे गटाचे जे नेते आहेत Ravindra Dhangekar यांनी ट्विट करून प्रत्यक्षपणे पुण्याचे खासदार Murlidhar Mohol यांच्यावर पुण्यातील जागा गिळणारे जाग्या मोहोळ असा आरोप त्यांनी केला. यामुळेच पुण्यातील जे राजकीय वातावरण आहे ते चांगलंच तापलंय. धंगेकर यांनी थेट आरोप केलाय की मी भाजपाच्या विरोधात नाहीये, तर भाजपमध्ये असलेल्या चुकीच्या प्रवृत्तीला माझा विरोध आहे.
काय म्हणतात पुणे धंगेकर, जमीन चोर निघाला मुरलीधर. आता ह्याच्यामध्ये त्यांना राग येणं साहजिकच आहे, कारण आपण ज्या पद्धतीने ह्याच्यामध्ये चुकीच्या पद्धतीने टेंडर प्रक्रिया करून आपले जवळचे बिल्डरला ही घशात कशी मिळेल हे प्रयत्न केल्यामुळे त्यांची सकाळची प्रेस मी पाहिलं, केविलवाणी प्रेस होती त्यांची, त्या प्रेसमध्ये जमत नव्हता. मला किव आली म्हणजे एवढा मोठा खासदार आणि अशा पद्धतीने मी त्यातला नाही, मग मी जैन समाज आहे, मग मी त्यांचं काम करत.
जे लोक जैन महावीरांना गहाण ठेवू शकतात ते किती वाईट प्रवृत्तीचे आहेत हे दिसून येत आहे. फक्त गल्ला भरण्याचं काम चाललंय असा आरोप त्यांनी भाजप नेत्यांवर केलाय. यात आता Ravindra Dhangekar यांनी केलेल्या आरोपांमुळे त्यांची शिवसेना शिंदे गटातून हकालपट्टी होणार का अशी चर्चा सुरू होती. त्यात त्यांनी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून शिवसेनेचा फोटो काढून पुणेकर फर्स्ट आणि सत्यमेव जयते असा फोटो लावला आणि त्यामुळे चर्चेंना अजून उधाण आलं.
मात्र त्यांनी स्पष्ट भूमिका घेत असं वक्तव्य केलंय की ह्या ज्या चर्चा ज्यांनी सुरू केल्या आहेत त्या विरोधी पक्षनेत्यांची जी पिलावळ आहे त्यांनी सुरू केल्या आणि मला विश्वास आहे की शिवसेना आणि शिंदे साहेब हे कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभे राहणार आहेत. त्यामुळे माझी हकालपट्टी होणार यावरून ह्या ज्या चर्चा सुरू आहेत त्यात काहीही तथ्य नाहीये. मी माझ्या शिवसेनेशी एकरूप आहे. मी आता एक पुणेकर म्हणून लढतोय आणि पुणेकरांसाठी लढतोय, त्यात माझा स्वतःचा कोणताही स्वार्थ नाही, असं मत धंगेकरांनी स्पष्ट केलंय. त्यांची हीच मागणी आहे की जी जागा आहे त्या जागेवर भगवान महावीरांचं मंदिर बांधून जैन समुदायाच्या तरुणांना मोठ्या स्वरूपाचं वसतिगृह देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः लक्ष घालून बांधून दिलं पाहिजे आणि जो बेकायदेशीररित्या जमिनीचा व्यवहार झालाय त्या प्रकरणाचा छडा लावून सगळ्यांवर गुन्हा दाखल केला गेला पाहिजे. यात मात्र केंद्रीय मंत्री Murlidhar mohol हे शांतपणे उत्तर देताना दिसतात. तर उठायचं आणि काही आरोप करायचं असं चालत नाही, हे व्यक्तिगत सुरू आहे. विधानसभा लोकसभा निवडणूक हरलेल्या वैफल्यग्रस्त माणसाकडून हे सुरू आहे, असं मोहोळ यांनी म्हटलं.
अरे बाबांनो, आता मला एक कळत नाही, मला एक कळत नाही, रोज सकाळी तुम्ही तिथं जाता, ते खोटं बोगस काय ते ट्विट करतो तो बाबा आणि तुम्ही त्याच बातम्या चालवताय. आता मी तुम्हाला सांगतो, मी दोन वेळा स्पष्टीकरण दिलं, आज शेवटचं स्पष्टीकरण तुम्हाला देतो. मी तुम्हाला सांगतो की प्रत्येक गोष्टीचा पुरावा मागा रे बाबांनो, उगाचच काय ते कशाला लावताय. गाडी बरोबर, मी तुम्हाला सांगतो, पुण्यातला पहिला महापौर आहे ज्याने स्वतःच्या खर्चाची गाडी वापरली अडीच वर्ष, महानगरपालिकेची गाडी वापरली नाही. राहिला विषय बडेकरांच्या नावाची गाडी, गाडी कुठली आहे? बडेकर प्रॉपर्टीज. माझ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रतिज्ञापत्रामध्ये मी स्पष्ट दिलंय की मी या पार्टनरशिपमध्ये मी पार्टनर आहे, त्या पार्टनरशिप मधली माझी गाडी मी वापरली, मी स्वतःची गाडी वापरली, स्वतःचं इंधन वापरलं. अरे बाबा, इतका कृतज्ञ का होताय? पुणेकरांना अभिमान वाटला पाहिजे आणि वाटतो की एक महापौर असा मिळाला ज्यांनी स्वतःची गाडी अडीच वर्ष वापरली. बाबांनो, ही बातमी अशी करा, ही निगेटिव्ह करू नका. उगाच रोज काहीतरी चाललंय, एक वेळ लागलेला, काय म्हटलं विकृत मनोवृत्तीचा माणूस रोज काहीतरी बोलतो आणि तुम्ही रोज बातमी करताय.
सातत्याने ते आरोप करतात, तुम्ही काय नोटीस पाठवणार का कायदेशीर कायदेशीर नोटीस बदनामी होतीये याच्यामध्ये.
नाही, आता बास झालं. मी तुम्हाला सांगतो, मी तुम्हाला सांगतो आता नाही, जाऊ द्या. हे बघा, नाही ऐका ना, आता तो मुद्दा सोडा.
तुम्ही नुकसानीचा दावा दाखल करणार
मी तुम्हाला आजही सांगितलं की मी त्या माणसावर इलेक्शनला पण नाही बोललो. व्यक्तिगत द्वेष, कुठंतरी आकस आणि याच्या मला वाटतं आता हे तुम्ही चालवणार का नाही की एकमेव महापौर आहे पुण्याचा ज्यांनी स्वतःची गाडी वापरली. ती गाडी कुठली वापरली? ऍफिडेव्हिट मध्ये दिलेली गाडी वापरली. त्या पार्टनरशिप मध्ये मी होतो, ती गाडी वापरली, माझी आहे ना.
अरे काय चाललंय, काय ती पोस्ट टाकली तुम्ही पण आपले लगेच तुम्हाला वाटतं सनसनाटी काहीतरी, काही सनसनाटी नाही, बोगस कार्यक्रम चाललाय त्याचा. त्याला आता तुम्हीच थांबवा, तुम्ही विचारा की बाबा कागद दाखव आणि मग बातमी करा. आता हे किती वेळा तुम्हाला सांगू बाबा नो. तेव्हा आता हे शेवटचं स्पष्टीकरण आहे. मला काय या माणसाबद्दल कुठेही बोलायचं नाही, मला काही उत्तर द्यायचं नाही. आता त्याचे अनेक विषय बाहेर येत आहेत.
विशाल गोखले हा माझा मित्र होता, आहे आणि राहणार आहे. पाच वर्षांपूर्वी मी तो व्हिडिओ बनवला होता, जुना व्हिडिओ काढला आणि त्यात सांगितलंय की मी जाहिरात करतोय. तो कालचा व्हिडिओ नाहीये. या प्रकरणातील सत्यता तपासा. काल कुणीतरी एका दुकानाची जाहिरात करत होतं, मग त्याच्यात ते पार्टनर झाले का? या शहराची राजकीय संस्कृती आहे. कुणी कुणाची जाहिरात केली तर काय व्यवसायात भागीदार होतं का? अशा शब्दांत Murlidhar Mohol यांनी Ravindra Dhangekar यांच्यावर हल्लाबोल केलाय. पण ह्या सगळ्या प्रकरणात अनेक गोंधळ आहेत हे मात्र नक्की. पण आपण सामान्य जनतेनं कुणावर विश्वास ठेवायचा? कारण धंगेकर जे पुरावे देतायत त्याचा अर्थ ह्या प्रकरणाशी काही शंभर टक्के लागत नाहीये. आणि महावीर जयंतीला जैन मंदिराच्या ठिकाणी Murlidhar Mohol आणि गोखले यांची भेट होणं निव्वळ योगायोगही आपण म्हणू शकत नाही. आणि धंगेकर यांची शिवसेनेतून हकालपट्टी होणार अशा कितीही बातम्या आल्या तरीही काही धंगेकर मात्र शांत बसत नाहीयेत. त्यांचा आरोप करणं सुरूच आहे. त्यांचं हेच म्हणणं आहे की कितीही राजकीय किंमत मोजावी लागली तरीही मी माझ्या पुणेकरांसाठी लढणार आहे. आता पुणेकरांना अण्णांना निवडून दिल्याचा पश्चाताप होईल की पुणेकर अण्णांवर दृढ विश्वास दाखवतील किंवा ते आता धंगेकरांच्या बाजूने जातील का, हे पाहणं तेवढंच महत्त्वपूर्ण आणि गंभीर आहे, कारण पुणेकरांच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे.